नमस्कार मित्रांनो, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज तुम्हाला मी कशाबद्दल डिस्कस करणार आहे, तर आज तुम्हाला केमिकल स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहे, ज्या की ऑलरेडी आपल्याला डिस्काउंटला मिळताना दिसतात. आणि अशाच कंपन्या तुमच्यासोबत डिस्कस करत आहे की ऑलरेडी या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी बरेच वेळेस डिस्कस केलेलं आहे. आणि आता सध्या मार्केटच्या सिच्युएशनचं बघितलं तर मार्केट खूप खाली आलेलं दिसतं आहे आपल्याला. आणि अशा सिच्युएशनमध्ये जर आपण मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, अशा सिच्युएशनमध्ये जर आपण चांगल्या चांगल्या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर खूप चांगला आपल्याला कमी दिवसात सुद्धा रिटर्न चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो. तर मी तुमच्यासमोर काही केमिकलचे स्टॉक मांडण्याचा प्रयत्न करत आहे. ते तुम्ही स्टॉक मी सांगितल्याच्या नंतर परत तुम्ही रिसर्च करा, त्या स्टॉकला वॉच करा, अभ्यास करा त्या स्टॉकचा, त्याचं फंडामेंटल वगैरे चेक केल्याच्या नंतर तुम्ही त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकता, ना की मी सांगितलं म्हणून त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. शेवटी फायनल डिसिजन तुमचं असणं महत्त्वाचं आहे. बघा, या स्टॉकबद्दल जर बघितलं तर केमिकलचं नाव या सॉरी कंपनीचं नाव असं आहे हिंदकॉन केमिकल लिमिटेड. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसतो आणि ऑलरेडी आपल्याला हा स्टॉक आता डिस्काउंटला मिळतो. बघू शकतो आपण 41.50 रुपये इतकी एका स्टॉकची प्राईस आहे. बघा, आपल्याला एका महिन्याचा जर रिटर्न जर या आपल्याला कंपनीचा दिसतो तर 2.5%पर्यंत कंपनी डाऊन जाताना दिसते. मागील 6 महिन्यापासून आपल्याला कंपनी एक डिस्काउंटच्या स्वरूपात आपल्याला आपल्या निदर्शनाला येताना दिसते. पण आपण या कंपनीचा ऑल टाईम जर आपण विचार केला तर मार्केटला कंपनी येऊन आपल्याला जास्त दिवस झालेले दिसत नाहीत. मार्केटला कंपनी आलेली 9 मार्च 2018ला या कंपनी या मार्केटला लिस्टेड झालेली. बघा, तेव्हापासून जर बघितलं तर आत्तापर्यंत आपल्याला या कंपनीनं किती 600%पर्यंत आपल्याला रिटर्न देताना दिसते. असं नाही तर बरेच दिवस कंपनी एका रेंजमध्ये कंपनी आपल्याला ट्रेड करताना दिसत होती. बघू शकतो आपण 18 ते कंपनी बरेच दिवस चालली नाही, 18 ते 20पर्यंत म्हणजे 2 वर्ष कंपनी निगेटिव्ह जाताना दिसत होती आणि जवळपास 60-70%पर्यंत कंपनी निगेटिव्हसुद्धा जाताना दिसत होती. आणि त्या निगेटिव्हमध्ये जर आपण जर कंपनीचे इन्व्हेस्टमेंट केली असती तर आपल्याला 2100 ते 2200%पर्यंत आपल्याला या कंपनीनं चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिला. जवळपास 2000च्या आसपास आपल्याला या कंपनीनं रिटर्न दिलेला आहे. कधी? 2020 ते 25 म्हणजे 5 वर्षामध्ये. मित्रांनो, हे दाखवण्याचा उद्देश असाच आहे की आपल्याला गिरावट जिथं स्टॉक आपल्याला खाली आलेला असतो, जिथं आपल्याला कंपनी खाली आलेली असती आणि ते जर कंपनी जर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करणार असेल तर ती आपल्यासाठी एक संधी आहे. तर बघा, कुणीतरी एक 18मध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला आतापर्यंत किती पर्सेंट मिळाले की फक्त 600%पर्यंत. पण ही गिरावट खाली आल्याच्यानंतर, स्टॉक खाली आल्याच्यानंतर जर इन्व्हेस्टमेंट केली असती तर त्याला आतापर्यंत किती जवळपास 2000च्या आसपास आपल्याला रिटर्न आतापर्यंत या कंपनीनं मिळवून दिले दिसतात. याचा सांगण्याचा उद्देश असाच की आपण कोण्या लेवलला आपण बाईंग करतो, बरोबर आहे ना, की आपण ऑल टाईम हायवर असताना नाही आपण इन्व्हेस्टमेंट करतो. जेव्हा आपल्याला स्टॉक डिस्काउंटला येतो ना, त्यावेळेस आपण त्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेची, म्हणजेच आपल्याला तिथून चांगल्या पद्धतीचा रिटर्न देऊ शकते कंपनी. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आपण थोडंसं या स्क्रीनवर जाऊन जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल आपल्या नजरेसमोर दिसू शकते. एक छोटीशी कंपनी, जास्त काय मोठी नाही, फक्त 212 करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे. हाय रिस्क तर हाय रिटर्न पण ही कंपनी देऊ शकते, पण आपली कॅपॅसिटी आपल्या कॅपिटलनुसार आपण रिस्क घेऊ शकतो, बरोबर आहे. बघू शकतो आपण फेस व्हॅल्यू जर बघितली या कंपनीची, सॉरी बुक व्हॅल्यू जर बघितली तर आपल्याला 10ची दिसते. एक एवढी छोटी कंपनी असून डिव्हिडंडसुद्धा आपल्याला देताना दिसते. 0.48%पर्यंत कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते, इतकी छोटी असताना कंपनी. ROC पण कंपनी चांगल्या पद्धतीने 17.9%, ROE बघितलं 13%पर्यंत. थोडीशी आपण प्रॉफिटवर आणि या सेलवर नजर टाकू शकतो. बघू शकतो आपण सेलमध्ये जर ग्रोथ बघितली तर 32 करोड, 32 करोड, 33 करोड, 35 करोड, 44 करोड, 44, 44, 66, 85, 64 आणि 55. थोडंसं या दोन क्वार्टरला थोडंसं कमी झालेले, डाऊन झालेले थोडंसं, पण एवढं चालूच असते, एवढा काही बारीक विचार नाही करायचा, कारण की थोडंसं अपडाऊन याच्यामध्ये नेट प्रॉफिटमध्ये होऊ शकते, बरोबर आहे. सेलमध्ये नेट प्रॉफिट जर बघितलं तर आपल्याला कंपनीचं नेट प्रॉफिट सुरुवातीला एक 34 लाखपर्यंत होतं आणि आत्ता कधी ते 5 करोडपर्यंत आपल्याला कशामध्ये नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला कंपनीचं ग्रोथ दिसते. थोडंसं बॅलन्स शीटवर नजर टाकले, बॅलन्स शीट बघू शकतो. 0 पॉईंट म्हणजे जवळपास 61 लाख फक्त या कंपनीवर कर्ज आहे मित्रांनो, आणि 45 करोड यांच्याकडे रिझर्व आहे. खूप कंपनीनं आपल्याला काही तर कर्ज कमी करताना कंपनी दिसते. इन्व्हेस्टर बघितले तर या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टर 68%पर्यंत आपल्याला पब्लिकची सॉरी प्रमोटरची होल्डिंग दिसते. पब्लिक बघितलं तर आपल्याला 31%पर्यंत दिसतात. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि परफॉर्मन्स पण खूप चांगल्या पद्धतीनं करतो. तर आपल्याला जर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इन्व्हेस्टमेंट करू शकता. चांगल्या पद्धतीनं स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. नेक्स्ट स्टॉक जर बघितला तर न्यूजन केमिकल लिमिटेड खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, एकाच दिवसामध्ये जवळपास आपल्याला 1.65%पर्यंत इतकी तेजी दिसते. पण स्टॉकची प्राईस जर बघितलं तर 2136 रुपये एका स्टॉकची प्राईस आहे. आणि 6 महिन्याचा रिटर्न बघितला तर आपल्याला 6 महिन्यामध्ये कंपनीनं 35%पर्यंत रिटर्न दिलेला आहे. बघा, बऱ्याच दिवसापासून आपल्याला एका रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना दिसते. बघा, कुठलाही चांगला जर स्टॉक असेल, क्वालिटी स्टॉक असेल, मार्केट कितीही जरी खाली आलं तरी ते चांगला स्टॉक आपल्याला खाली येताना जास्त प्रमाणात दिसत नाही, कारण की त्या स्टॉकमध्ये काहीतरी दम आहे, त्या स्टॉकमध्ये काहीतरी ऑपॉर्च्युनिटी आपल्याला इथं संधी असते आपल्याला. अशा स्टॉकसोबत आपण इन्व्हेस्टमेंट करायची का? एवढं मार्केट खाली आहे, पूर्ण इंडेक्स खाली आलेले आहेत, पूर्ण Nifty 50 खाली आलेली आहे, पूर्ण मार्केट डाऊन आहे. अशा डाऊनमध्येही सुद्धा एखादी कुठली तरी कंपनी आपला ठामपणे आपणाला एका रेंजमध्ये दिसते, तर नक्कीच ते क्वालिटी स्टॉक आहे. आणि अशाच क्वालिटी स्टॉकला आपण आपल्या हातून आपणाला असा स्टॉक सोडायचा नाही, आपल्याला अशा स्टॉकमध्ये पण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे. बघा, एका रेंजमध्ये कंपनी आता बऱ्याच दिवसापासून ट्रेड करत होती. एक मोठा या कंपनीने जंप घेतली, परत एका लेवलला ही कंपनी आपल्याला ट्रेड करताना दिसते. तर या ट्रेडमध्ये आपण या कंपनीचा आपण थोडंसं विचार केला आणि या कंपनीचं थोडंसं फंडामेंटल चेक केलं तर आपण लक्षात घेऊ शकतो की कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करते. फार कमी दिवसामध्ये रिटर्न चांगला दिला. 19मध्ये आलेली कंपनी तेव्हापासून बघितलं तर 700%पर्यंत या कंपनीने आपल्याला रिटर्न दिलेला आहे. खूप चांगला असा आपल्याला कंपनी रिटर्न देताना दिसते. एक केमिकलचा स्टॉक आहे. चांगल्या पद्धतीनं सुरुवातीला कंपनीचे रिझल्ट थोडे डाऊन येत होते, पण आता चांगल्या पद्धतीनं कंटिन्यू कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येताना दिसतात. 5597 करोड इतकं कंपनीचं आपल्याला मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी बघितला तर आपल्याला 113चा दिसतो. थोडासा आपल्याला लेवल या स्टॉक पीचे थोडे जास्त प्रमाणात दिसते. पण जर आपलं व्हिजन जर 10, 5, 20 वर्षाचं असेल तर एवढा बारीक विचार आपण नाही केला तरीही चालते, कारण की आपलं व्हिजन मोठं आहे. आपलं एक नजर आपली वेगळी आहे की आपल्याला 5-10 वर्षापर्यंत इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तेवढा बारीकसा आपण विचार केला नाही पाहिजे, बरोबर आहे. ROC बघितलं तर 9% आणि ROE बघितलं तर आपल्याला 5%पर्यंत दिसतो. फेस व्हॅल्यू बघितलं तर ते पण चांगला पैसा दिसतो आपल्याला. प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसू शकते. बघा, 74 करोड कंपनीने सेलमध्ये कशा पद्धतीची ग्रोथ केलेली, तर 774 इतका कंपनीचा आपल्याला सेल सातत्याने वाढताना दिसतो. नेट प्रॉफिटवर थोडीशी हलकीशी नजर टाकली बघू शकतो, 4 करोडहून कंपनी किती 49 करोडवर इतकी कंपनी गेलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी नेट प्रॉफिटमध्ये ग्रो करताना दिसते, बरोबर आहे. आता सेल आणि प्रॉफिट, कुठलीही कंपनी प्रॉफिटलाच फॉलो करते. कुठल्याही कंपनीचा सेल चांगल्या पद्धतीने होत असतील, कंपनी प्रॉफिटेबल असेल तर ती नक्कीच आपल्याला वरच्या दिशेने जाताना दिसेल. मगच आपल्याला त्या कंपनीमधून चांगला रिटर्नसुद्धा मिळू शकतो. बघा, कर्ज जर बघितलं तर या कंपनीवर कर्ज आपल्याला 500 करोड इतकं कर्ज दिसते. इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर या कंपनीमध्ये आपल्याला प्रमोटरची होल्डिंग 51%पर्यंत दिसते, बरोबर. फॉरेन इन्व्हेस्टर 7.73%. डोमेस्टिक इन्व्हेस्टरने खूप चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपल्याला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली दिसते, 22.52%पर्यंत. बघा, आणि पब्लिककडे जर बघितलं तर फक्त ओन्ली 18%. कितीतरी वेळेस मी सांगितलेले, जिथे पब्लिकची होल्डिंग कमी असते तिथे आपल्यासाठी खूप मोठी संधी असते, तिथं आपण इन्व्हेस्टमेंट करावी लागते आणि करायलाच पाहिजे. थोड्याफार प्रमाणात का होईना आपण सुरुवात करायला पाहिजे अशा स्टॉकसोबत, बरोबर आहे. विचार केला तर बाकी जर बघितलं तर आपणाला जवळपास 80%च्या आसपास आपल्याला ही कोणाकडे इन्व्हेस्टमेंट दिसते या स्टॉकमध्ये, तर इन्व्हेस्टर लोकांकडे दिसते, बरोबर आहे. आणि पब्लिककडे खूप कमी प्रमाणात दिसते. तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, इन्व्हेस्टमेंट करू शकतो. लाँग टर्म चालण्यासाठी खूप सुंदर असा स्टॉक आहे. थोडासा विचार करा आणि शेवटी फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असणं मला तरी वाटतं योग्य आहे, बरोबर आहे.